त्रयमूर्ती राही मूर्ती एका, नाम दत्तात्रय एका, मूळ पीठ श्री गुरुचे. ऐसे परी सिद्ध देखा, सांगे कथा नामधारका. संतोष करुणी प्रश्न एका, पुसुस सिद्धासी. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. मागे पुढे मागते अवतार झाले गुरु कवणे परी निरोपावे. विस्तारून बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसे. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसे अनुक्रमे अनुक्रमे निरोपावे. मने सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकळा विषय लादती. इति श्री गुरुचरित्र नामधारक संवादे त्रयमूर्ती अवतार कथनं नाम चतुर्थाध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासे सिद्ध सांगे विस्तारेसे. अवतार झाले मानुषी भक्तजन तारावया. ऐक भक्ता नामधारका अंबरीशा कारणे. विष्णू ऐका अंगीकारले अवतार देखा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देखा नरांचा देह सिंहाचे मुख. वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्रह्मज्ञ क्षेत्रकर्मी. दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम. राजा होणी मागती जन्म गवळिया घरी गुरे राखी. वस्त्रे फेडुनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण. होऊनी कलंकी अवतार जाना तुरुंगारूढ कायावडी.